सगळ्यांना सर्वप्रथम जय ओबीसी. आवाज कमी यायलाय, आजू कमीच आहे. अरे जेवण केलं नाही काय? हा असं जरा. जगज्योती महात्मा बसवेश्वर, छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, शहीद आझम भगतसिंग यासह सर्व महामानवाच्या विचारांना सर्वप्रथम क्रांतिकारी अभिवादन करतो आणि स्वागतपर भाषण सुरुवात करतो. या कार्यक्रमासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आपला वेळातला वेळ दिला आणि ओबीसी बांधवांना बळ देण्यासाठी ते आपल्या इथं आलेले आहेत. त्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, स्वागत करतो, सॉरी. त्यानंतर माझे मार्गदर्शक प्रकाशअण्णा शेंडगे यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. तसेच कोयता fame T P Munde sir यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. माजी खासदार विकासजी महात्मे साहेब यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो. जनमोर्चाचे कार्याध्यक्ष चंद्रकांत बावकर साहेब यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. तसेच विचार मंचावरील सर्वच आलेल्या प्रमुख पाहुण्यांचं या जनमोर्चाच्या ओबीसी बांधवांच्या नांदेड जिल्ह्यातल्या ताकद वाढवण्यासाठी आलेल्या विचार मंचावरच्या सर्वच्या सर्व पाहुण्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. नांदेड जिल्ह्यामध्ये ओबीसी महामेळाव्याची गरज का भासली याची भूमिका थोडक्यात मी या ठिकाणी विशारद करतो. समाज बांधवांनो, इकडं बसलेल्या माझ्या सगळ्या बांधवांना विनंती आहे, थोडंसं समोर येऊन बसावं. एक दिवस उन्हात गेलं तर काही फरक पडत नाही. सगळ्या बांधवांना विनंती आहे, इकडे येऊन बसावं थोडं. मित्रांनो, मागील दोन वर्षा दोन महिन्यापासून या महाराष्ट्रामध्ये झुंडशाही चालू आहे. गृह खातं काम करते की नाही असं आम्हाला ओबीसी बांधवांना या ठिकाणी वाटत आहे. बीडमध्ये आमदाराची घरं जाळण्यात येते, ओबीसी आमदाराची घरं जाळण्यात येतात, त्या ठिकाणी पोलीस प्रशासन काहीच कारवाई करताना दिसत नाही. आमच्या ओबीसीच्या कार्यकर्त्यांचे हॉटेल जाळण्यात आले, काहीच कार्यकर्ते दिसत नाहीत. तिथं गृह खातं काम करते की नाही याची शंका आम्हाला आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण ओबीसी भेदरलेला आहे. ओबीसीच्या बद्दल ओबीसी मध्ये कोणी घुसखोरी करू नये म्हणून एखादं स्टेटमेंट फेसबुक सोशल मीडियावर जरी टाकलं तर त्याच्यावर झुंडशाही तुटून पडते. अरे काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? ओबीसी राहतोय का नाही राहतोय?
या महाराष्ट्रामध्ये ओबीसी राहतो हे दाखवण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. या राज्य सरकारला दाखवण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत की या राष्ट्रा महाराष्ट्रामध्ये ओबीसी संख्या हे पासष्ट टक्के आहे, पण आपण रस्त्यावर कधी येत नाहीत म्हणून आपल्या प्रश्नाची चर्चा कधी होत नाही बांधवांनो. त्याच्यासाठी या महामेळाव्याची गरज होती. नांदेड जिल्ह्यामध्ये आपण जर सगळे एकत्र आलो तर या प्रस्थापित लोकांना आपण ग्रामपंचायत पासून खासदार आमदार काहीच होऊ शकत नाहीत, काहीच होऊ शकत नाहीत. फक्त गरज आहे आपल्याला एकत्र राहण्याची बांधवांनो, एकत्र राहण्याची. आपण सगळ्यांना विनंती आहे, आपण सगळे एकत्र राहूया येणाऱ्या काळामध्ये. हा महामेळावा घेताना प्रचंड अडचणी आल्या साहेब, प्रचंड अडचणी आल्या. कोणी म्हणाले तारीखच दिली नाही, कोणी म्हणाले मेळावाच रद्द झालाय. अरे सत्तर वर्षामध्ये ओबीसीचा महामेळावा या नांदेड जिल्ह्यात होतोय, तुमच्या पोटात काय दुखायला लागलंय, काय कारण होतं? कोणी म्हणाले मेळाव्याची तारीख बदलली, कोणी म्हणाले आंबेडकर साहेब येणार नाही, कोणी म्हणाले प्रकाश शेंडगे साहेब येणार आहेत. बघा इथं कोण कोण आले बघा. अरे सगळे येणार आहेत. आपल्याला एकत्र येण्यासाठी, ताकद दाखवण्यासाठी कोणाची गरज आहे का? तरी आपलं पाठबळ वाढवण्यासाठी व्यासपीठावरील एवढे सगळे नेते मंडळी या ठिकाणी आज आपल्याला आपलं पाठबळ वाढवण्यासाठी आलेले आहेत. बांधवांनो, येणाऱ्या काळात जर आपल्याला आपल्या लेकरा बाळाचं भविष्य सुरक्षित करायचं असेल तर या राज्य सरकारला त्याची जागा दोन हजार चोवीस मध्ये दाखवलीच पाहिजे. माझं सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर आणि प्रकाशांना शेंडगे यांना विनंती आहे की त्यांनी येणाऱ्या लोकसभा विधानसभामध्ये सगळ्याच्या सगळ्या जागा ओबीसी आणि वंचित घटकांना घेऊन लढवाव्या. सगळ्या ओबीसी तुमच्या सोबत येईल. येणार आहे की नाही सोबत तुम्ही? हात वर करून सांगा, येणार? म्हणा एकच पर्व, अरे एकच पर्व. बांधवांनो, येणाऱ्या काळात हीच आपली एकजूट आपल्याला वाचवणार आहे. त्यासाठी मी शेवटचं सांगतो, आपण हीच एकजूट कायम ठेवली तर मुंबई काय आपण दिल्लीत सुद्धा धडको. जायचं का दिल्लीला? कोण कोण येणार दिल्लीला? चला बांधवांनो, मी एवढाच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय ओबीसी, जय मल्हार, जय भीम.
धन्यवाद महेंद्रजी. रोजी रोटीचा सवाल रोजचाच आहे, रोजी रोटीचा सवाल रोजचाच आहे. कधी फाटका बाहेर कधी फाटकाच्या आत आहे. ओबीसी आहे मी, ओबीसी आहे मी, तळपती तलवार आहे. मराठ्यांनो आता मी मोठा एल्गार करणार आहे. मराठ्यांनो आता मी मोठा एल्गार करणार आहे. यानंतर या मेळाव्याचे आयोजक ॲडव्होकेट अविनाशजी भोसीकर आपल्या समोर संबोधित करतील. अविनाशजी भोसीकर.
एक मिनिट, छोटीशी सूचना आहे त्यापूर्वी. आनंदा चव्हाण, रामोशी समाजाचे नेते, त्यांनी कृपया व्यासपीठावर यावे. Okay, thank you. Advocate Avinash Bhusikar.